बातमीकडे सुधाकर बडगुजर यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. संजय राऊत नाशिकमध्ये असूनही बडगुजर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. फडणवीस आणि बडगुजर यांच्या भेटीनं चर्चांना उधाण आलेलं आहे. संजय राऊत नाशिकमध्ये असून बडगुजर हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेले आहेत. फडणवीस आणि बडगुजर यांच्या भेटीनं सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. संजय राऊत हे देखील नाशिकमध्ये आहेत, मात्र बडगुजर यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, बडगुजर यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. ही भेट संजय राऊत नाशिकमध्ये असताना झाली आहे आणि त्यामुळे चर्चा आहे. सविस्तर.
तेजस, महत्वाची बातमी म्हणावी लागेल. कालपासून संजय राऊत नाशिकमध्ये आहेत. काही खासगी कार्यक्रम निमित्त संजय राऊत नाशिकमध्ये आलेले होते. मुख्यमंत्री सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी कालपासून नाशिकमध्ये आहेत. आता काही वेळापूर्वी एका हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये जे ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि जे उपनेते आहेत यांनी जाऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. खरं तर या भेटीचे वेगवेगळ्या चर्चा आता नाशिकमध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळतो, कारण शिवसेनेचे उपनेते आहेत, मोठे नेते आहेत सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. पण या सगळ्या भेटीमागे राजकीय कुठलाही विषय नाही, फक्त कुंभमेळा जो आगामी कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने कामानिमित्त मी भेट घेतल्याचा खुलासा सुद्धा बडगुजर यांनी केलं असलं तरी संजय राऊत नाशिकमध्ये असताना ही भेट झालेली आहे. त्यामुळे राजकीय चर्चा आता नाशिकमध्ये होताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातम्या संदर्भातले तपशील जाणून घेऊ.